स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रूपाली ताई. आता बऱ्याच दिवसात आपल्या ह्या चॅनलवरती माझा आज व्हिडिओ आलेला आहे. तर व्हिडिओ काढायला आणि व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवरती टाकायला मला टाइमच भेटत नाही. आता तुम्ही म्हणताल रूपाली ताई तुम्ही काय कामाला जाताय होय, तुम्हाला टाइम भेटाना. तर कामाला काय मी जात नाही, घरीच असते. पण घरातलं काम उरकल्यावरती जे बी माझ्यासाठी टाइम असतो या दुपारचा दोन तीन तास, ते आपल्या कॉमेडी व्हिडिओसाठी माझं पूर्ण दोन तीन तास जातात. आणि जे बी कॉमेडी व्हिडिओ काढत असतील ना त्यांना माहिती असणार आहे की कॉमेडी व्हिडिओ करायचं म्हणलं की किती डोकं लावायला लागतंय आणि त्या कॉमेडीद्वारे किती म्हणजे एक अं, हसवण्याचा प्रयत्न करायचा म्हणलं ना दुसऱ्यांना, तर त्यासाठी लय लय मेहनत घ्यायला लागते. आणि माझं ते दोन तीन तास दुपारचं ते कॉमेडी व्हिडिओ काढण्यातच जात्यात. त्यामुळे आपल्या ह्या चॅनलवरती माझं काही रोजच्या रोज व्हिडिओ येण्यात. काही ताईंनी कमेंट केलं होतं मला, रुपाली ताई रोजचं तुमचं जे रुटीन आहे ती दाखवा. पण सकाळची पण एवढी घाई गडबड असती ना, तर व्हिडिओ काढायला काही टाइमच भेटत नाही. तरी पण मी प्रयत्न करते या व्हिडिओ काढण्याचा. आणि इथून पाठीमाग जे बी तुम्ही मला सपोर्ट केला या तसाच इथून पुढं पण सपोर्ट राहू द्या. आणि आपल्या दुसऱ्या पण चॅनल जे आहे त्याच्यावरती फक्त माझं कॉमेडी व्हिडिओ असतात, ते पण चॅनलची नक्की गाठ घ्या. व्हिडिओद्वारे तुम्हाला सगळ्यांना थोडक्यात हसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरं एक सांगायचं म्हणलं तर ते म्हणजे असं की जवळजवळ आता दहा पंधरा दिवस, दहा बारा म्हणजे पंधरा दिवस होऊन गेले असतील, बारा काय पंधरा दिवस होऊन गेले असतील. तर माझी जरा तब्येत खराब आहे. आता तब्येत खराब म्हणजे होतंय असं की माझ्या पूर्ण हातापायांना म्हणजे पूर्ण अंगाला सूज येते. तर दोन वेळा डॉक्टरकडे जाऊन आलेलो आहे आम्ही, पण आता डॉक्टरांनी सांगितलंय रक्त चेक करायला लागेल. तर बघू आता कधी दाजींना तुमच्या सुट्टी भेटती. मी एकटी तर जाऊ शकत नाही हॉस्पिटलमध्ये, कारण शौर्य आर्य आहेत आपली, लहान लेकरं असल्यामुळं पोरं घेऊन मी दवाखान्यात जाणं शक्य नाही. त्यामुळं आता ह्यांना सुट्टी असेल तेव्हा. तर तब्येत पण थोडीशी खराब असती, त्यामुळं पण सहसा माझा व्हिडिओ आता जास्त येत नाहीत. म्हणजे त्या चॅनलवरती जे बी काही व्हिडिओ असतात ना, म्हणजे जे बी कॉमेडी व्हिडिओ असतात तिथं दररोज मी हजेरी देत असते. म्हणजे जसं की त्यांनी मला कामच दिलं हे एक आपलं पण मनोरंजन होतं या, आणि आपल्या व्हिडिओद्वारे दुसरी पण लोक हसतात, त्याचं खूप भारी वाटतं या. आणि आपल्या आनंदापेक्षा आपल्या कलेमुळं इतर लोक हसतात, त्याचा खूप अभिमान अभिमान वाटतोय आणि गर्व सुद्धा वाटतोय. तर त्यातच मी खुश खूप खुश आहे. आणि तुमचं सगळ्यांचा एवढा छान प्रतिसाद भेटतोय आणि तुमच्या सगळ्यांचं छान छान कमेंट येतात, त्याच्याबद्दल मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सगळ्यांना परत एकदा मनापासून धन्यवाद बोलते. आणि एवढ्यातच मी व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया की काय दवाखान्यामध्ये रिपोर्ट हे आलं की नक्की तुम्हाला सांगेल, कारण की सांगणं पण गरजेचं आहे नक्की कशामुळे होतोय की जो मला त्रास, म्हणजे डिटेलमध्ये मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगेलच की मला काय काय त्रास होता त्रास होत होता आणि कशामुळं होत होता. हे आपल्यामुळं दुसऱ्या पण महिला अशा म्हणजे सावध होतील, बाकी काय नाही की कशामुळं झालंय नक्की मला. की दोन तीन म्हणजे असं हे आलेलं आहे मला की पाणी कमी पेल्यामुळं झालं असेल किंवा किडनीला कसं पाणी जास्त प्यायला लागतं ना, उन्हाळ्यामध्ये पाणी जास्त प्यायला लागतं आणि पाणी जर आपण कमी पिल्या पिलं की पण त्रास होतो असं म्हणतात, किंवा कुणा कुणाला रक्त कमी असलं तर म्हणजे अनेक कारण असतात अंगाला सूज येण्याची. मग बघू जर मला डॉक्टरांनी डॉक्टर काय सांगतात त्याच्याबद्दल मी नक्की तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगेल. आणि सांगणं पण हे गरजेचं आहे की आपल्या एका संदेशमुळं काही महिला सावध पण होतील. तर चला पुन्हा भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये. आपल्या दुसऱ्या पण चॅनलची गाठ घ्या बरं का, रुपाली म्हणून आहे, त्याच्यावरती फक्त माझा कॉमेडी व्हिडिओ आहे आणि व्हिडिओद्वारे तुम्हाला सगळ्यांना हसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाय बाय सगळ्यांना.